आमदार रणधीर भाऊ सावरकर त्यांच्या विजयाची माहिती मिळताच लाडक्या बहिणींनी केला शेतामध्ये जल्लोष. भारतीय जनता पार्टीचे अकोला पूर्वचे उमेदवार रणधीर भाऊ सावरकर यांच्या विजयाची माहिती मजुरी करणाऱ्या लाडक्या बहिणींना मिळताच त्यांनी जल्लोष व्यक्त करत रणधीर भाऊ सावरकर या लाडक्या भावाला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांच्या नावानं घोषणाबाजी केली. अकोला पूर्वचे भाजपाचे उमेदवार रणधीर भाऊ सावरकर हे तिसऱ्यांदा या मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी झाले. हेच त्यांच्या कार्याची पोचपावती आहे. दरम्यान रणधीर भाऊ सावरकर हे विजयी झाल्याचे शेतातील मजुरी करणाऱ्या लाडक्या बहिणींना याची माहिती होताच त्यांनी एकच जल्लोष करत जय श्रीराम नावाच्या घोषणा देत आमदार सावरकर यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नावानं घोषणाबाजी केली. आमदार रणधीर भाऊ सावरकर हे असे जिल्ह्यातील एक आक्रमक आणि प्रामाणिक असे एक आमदार आहे. रणधीर भाऊचे काम बोलत असल्यानं तमाम मतदार त्यांच्यावर खुश आहे. त्यांच्यामुळेच त्यांचा अकोला पूर्वमधून प्रचंड मतांनी विजयी झालाय. आमदार रणधीर भाऊ सावरकर यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांनाच मंत्रिपद द्यावे अशी भाजपच्या प्रमुख नेत्यांची मागणी आहे. रणधीर भाऊ यांच्या विजयामुळे भाजपच्या अनेक चाहत्यांनी आमदार सावरकर यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलंय. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.